नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे चार हजार दोनशे तेरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आहे सातशे बावीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे एकशे बावन्न क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे सात हजार एकोणसाठ क्विंटल, किमान दर दोन हजार सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये.